आणि न विसरता आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमतो. आज या थोर पुरुषाला मानवंदना देण्याकरता व त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी इकडे झेंडावंदन करतो. मी विनंती करतो की माझे आपले नेते लाडके मनोज शिंदे साहेब यांनी दोन शब्द संबोधित करावे.
मित्र स्वर्गीय बाळकृष्ण पूर्णेकर यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी करण्यासाठी जी प्रथा आहे ती सतत आम्ही जवळ असलेली मंडळी, भावासारखी जीवासारखी असलेली मंडळी ती कधीच विसरू शकत नाही आणि ती मला या ठिकाणी आज उपस्थित दिसतात. कारण खऱ्या अर्थाने बाळकृष्ण पूर्णेकर यांचं रक्ताचं नातं असलं नसलं तरी रक्तापेक्षा मोठं नातं आज ते आम्हाला देऊन गेले. अनेक एकत्रित लढे या समाजासाठी या ठिकाणी दिले. आज विक्रांत चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत, नाना आहे, सिव्हिलची जबाबदारी घेणारे अशी पप्पू आहे, अशी बरीच मंडळी नावं आता येणार नाही. राकेश तर विशेष या ठिकाणी मी आभार मानेन की तो वसा पुढे नेण्याचं काम राकेशने या ठिकाणी केलेलं आहे. आज पुणेकर ज्या दिवशी गेले ती शेवटची जी चीक होती ती मी ऐकली, कारण का हे दुःख आम्ही विसरू शकत नाही. आज पक्ष कुठला आहे हे फार महत्त्वाचं नाही, पण महत्त्वाचं हे आहे की आमचा मित्र आमच्यातून गेला, परंतु जरी गेला असला तरी अनेक वर्षे या ठिकाणी आम्ही त्याला विसरू शकलो नाही आणि या भागातील रहिवासी नव्हे तर ठाणेकर आणि महाराष्ट्र विसरू शकलो नाही. आज सकाळी मला अशोक चव्हाणांचा फोन आला होता, अनेक विषयावर चर्चा झाली आणि त्यात बोलता बोलता पुणेकरांच्या इथे कसं काय चाललं म्हटलं, काय नाही, सालाबादाप्रमाणे या ठिकाणी विक्रांत वगैरे आम्ही त्या सर्व ठिकाणी तिकडे जाऊन झेंडावंदन करून त्यांना पूर्ण स्मरण, त्यांना श्रद्धांजली वाहणार आहे आणि त्याचं कार्य त्यांचे बंधू आणि त्यांचा परिवार या ठिकाणी सर्वांची नावं घेत पूर्णेकर परिवार आणि पूर्णेकरांचे सर्व सहकारी मंडळी फार चांगल्या प्रकारे चालवत आहे.
आणि म्हणून आजचा दिवस आम्हाला फार महत्त्वाचा आहे. किती उशीर झाला, काय झाला हे फार महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं आहे की या ठिकाणी मस्तक टेकल्यानंतर जी स्फूर्ती मिळते, जो या ठिकाणी एक चेतना मिळते का कार्य करताना, ते वर्षभर ती चेतना, एखादा मोबाईल चार्ज केल्यानंतर तो दिवसभर राहतो, तसं या ठिकाणी मस्तक टेकल्यानंतर वर्षभर याची स्फूर्ती आम्हाला मिळत असते. पुणेकरांचं ची राहणी एकदम साधी होती. अगदी सकाळी एक 7-8 लोकांना बाथरूममधून फोन करायचे, त्यापैकी मी होतो, विक्रांत होतो आणि बरेच असतील नाना वगैरे. पण तो पहिला फोन असायचा आणि त्याच्यामध्ये आमच्या दिवसभराचा दैनंदिन ठरवायचं की आज सकाळी हे करायचं, दुपारी ते करायचं. शिवाजी महाराजांसारखं शरीर अगदी किरकोळ असलं तरी व्यक्तिमत्व मात्र उदंड होतं. 6-6 फूट दांडग्या दांडग्या लोकांना व्यवस्थितपणे हँडल करण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. आणि तसं महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रेम संपूर्ण त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये आज देखील असलेले आमदार आणि मंत्री, मग डेप्युटी CM Eknath Shinde साहेब असतील. मला आठवतं त्या दिवशी ज्या दिवशी श्रद्धांजलीची सभा टिपटॉपला होती आणि मला आयुष्यात जर आठवत होतं की त्या दिवशी मला कधी न होणारं दुःख सहन झालं नाही आणि त्या ठिकाणी मी चक्कर येऊन पडलो होतो थोड्या वेळात. आणि त्या ठिकाणी ती श्रद्धांजलीमध्ये सर्व पक्षाचे नेते, तो कार्यक्रम नाना बहुतेक 12:30 12, 12:30पर्यंत चालला होता. एवढं प्रेम कळलं काँग्रेस पक्षाला मात्र फार उशिराने कळलं. अशोक चव्हाण साहेबांनी दुःख व्यक्त केलं की एवढा मोठा नेता मनोज बाळा होता हे याची मला आज तो गेल्यावर कल्पना आली, याचं मला दुःख आहे, असं त्यांनी त्यावेळेला आपल्या भाषणातनं देखील बोलून दाखवलं, आम्हाला देखील चर्चा केली. परंतु आज त्याचं स्वप्न घेऊन वेळोवेळी व्याजावेळी त्याचं स्वप्न पूर्ण करायचं आम्ही ही शपथ त्यावेळेलाच घेतली होती, ती आम्ही निश्चितपणे करू आणि ते पूर्ण करू. आज पुण्यस्मरण करताना मला अत्यंत आठवण येते की एक कडी घेऊन, एक संघटना घेऊन, एक संघटना संघटित परिवाराला दुःखात उभं राहण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी वेळोवेळी केलं. मी या ठिकाणी शिंदे परिवारातर्फे खास करून माझे वडील तुकाराम नारायणराव शिंदे यांनी सांगितलं, तू जाणार आहेस ना, कारण का काय आजचा हे हे पहिलं वर्ष होतं, ते शंकेचं वर्ष होतं. मी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर बाबा अशा आठवणी करत होता खास खास की बाबा तू जाणार आहेस ना? हो, जावंच लागणार आहे मला, बाकी सर्व त्या ठिकाणी, पक्ष त्या ठिकाणी, परंतु हे माझं व्यक्तिमत्व जे आहे ते माझं हृदय आहे, त्या ठिकाणी मी जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यातर्फे मी श्रद्धांजली होते, शिंदे परिवारातर्फे श्रद्धांजली वाहतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांना जाताना ते बोलले जरा थांब, मी म्हटलं नाही, अजून तुम्हाला 1 तास लागेल, पण मला बाळकृष्ण पूर्णेकरांच्या पूर्णस्मरणाला जायचं आहे. तर बोललं की माझ्या वतीने देखील श्रद्धांजली वाहतो, त्यांच्याही वतीने मी या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. इथेच थांबतो. ओम शांती, ओम शांती.